सभापती महोदय, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी बार्टी या संस्थेची निर्मिती केली आहे. मराठा समाजासाठी सारथी, आदिवासी समाजासाठी टी आर टी I आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी अमृत, आणि या सगळ्याचं एक समान धोरण निश्चितीसाठी त्यांचे फीचर्स आणि समान धोरण असलं पाहिजे. याच्यासाठी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सामाजिक न्याय विभागातर्फे एक समिती स्थापन केली. या समितीचा अहवाल प्राप्त आहे का आणि त्यांच्या काय सूचना आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा, वरील तिन्ही संस्था तिन्ही चारही संस्थांना तीनशे तीनशे कोटी रुपयाचा निधी देण्याच्या संदर्भात शासनाने निर्णय घेतला आहे, पण त्या प्रमाणात त्या समु त्या प्रत्येक समुदायाच्या लोकसंख्येशी हे सुसंगत नाही आहे. आणि ओबीसी समाज किंवा O B C, V J N T, S B C हे सगळे जवळपास पासष्ट टक्के आहे आणि या समाजासाठी असणारी जी महाज्योती संस्था हिला फक्त तीनशे कोटी रुपये दिले आहे. हा या समाजावर अन्याय आहे. या समाजाकरता म्हणजे महाज्योतीला आपण हजार कोटी रुपये देणार काय, हा माझा प्रश्न आहे.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, या या संदर्भामध्ये दोन हजार तेवीसमध्ये चीफ सेक्रेटरीच्या माध्यमातून एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीचा आताच गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा बैठक झालेल्या आहेत. एक पॉलिसी ज्याला म्हणतात, पॉलिसी ठरवण्याचं काम चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली होत आहे. मला वाटतं महाज्योती असेल, बार्टी असेल, इतर दोन्ही संस्था असतील, हे चौघांनाही एका रेशोमध्ये आणण्याचं काम सरकारचा प्रयत्न आहे. म्हणून यावर पुढच्या आठवड्यामध्ये निर्णय होईल. यामध्ये चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ती समिती अहवाल देणार आहे आणि त्याला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागणार आहे.
महोदय.